सिरोंचा तालुका मुख्यालयापासून बत्तीस किलोमीटर अंतरावर असलेल्या टेकडा ते कंबालपेठा मार्गावरील पुसुकपल्ली जवळील असलेल्या जिलेडा नालावरील पुलाची उंची अतिशय कमी आहे. प्राणहिता नदीच्या पुराचे पाणी पुलावर आल्याने परिसरातील नागरिकांना जीव धोक्यात घालून प्रवास करावा लागतो. टेकडा कंबालपेठा फाटा हा पाच किलोमीटरचा रस्ता सिरोंचा आलापल्ली या राष्ट्रीय महामार्गाला जोडतो. या पाच किलोमीटरच्या रस्त्यावर छोटे मोठे असे चार नाले आहेत. यात पुसुकपल्ली गावाजवळचा जिल्लेडा नाला व कंबालपेठा फाट्याजवळ असलेला अट्टीवागू नाल्यावरील ठेंगण्या पूल अजूनही कायम आहे. सिरोंचा तालुक्यातील अतिदुर्गम भाग म्हणून ओळखलेला हा परिसर जंगलाने व्यापलेला आहे. त्यामुळे थोडासा पाऊस आला तरी नाला ओसंडून वाहण्यास सुरुवात होते आणि प्राणहिता नदीला पूर येतो. पावसाळ्यात अनेक वेळा सदर पूल बुडून राहतो. पुलाच्या पलीकडे पुसुकपल्ली, टेकडा, जाफराबाद, नेमडा, मोकला असे गावे आहेत. या परिसरातील लोकसंख्या अंदाजे सहा हजाराच्या जवळपास आहे. परिसरात टेकडाताला गावात बारावी पर्यंत शिक्षणाची सोय आहे. त्यानंतर तालुका मुख्यालय सिरोंचा येथे यावे लागते. पावसाळ्यात पुलावरून पाणी वाहत असल्यानं विद्यार्थ्यांची शाळा बुडते, तर काही विद्यार्थी जीव धोक्यात घालून शाळेत जातात. एवढेच नव्हे तर टेकडाताला येथे आरोग्य केंद्र असूनही सोयी सुविधा अभावी रुग्ण व गर्भवती महिलांना सिरोंचा ग्रामीण रुग्णालय किंवा अहेरी येथील उपजिल्हा रुग्णालयात रेफर करण्यात येत असते. याचा फटका आरोग्य सेवेला सुद्धा बसतो. दरवर्षी पावसाळ्यात टेकडा ते कंबलपेठा फाटा मार्ग खंडित होत असल्यानं या परिसरातील नागरिकांचा संपर्क तुटतो. पावसाळ्यात पूल पाण्याखाली येत असल्यानं तीन ते चार दिवस रस्ता बंद राहतो. त्यामुळे टेकडा ते कंबालपेठा मार्गावरील जिडेला नाला व अट्टी नाला पुलाची उंची वाढवण्याची मागणी गेल्या अनेक वर्षापासून केली जात आहे. परंतु या मागणीची अद्यापही दखल घेण्यात न आल्याने टेकडाताला भागातील नागरिकांना समस्यांचा सामना करावा लागत आहे. या समस्येची शासन व प्रशासन दखल केव्हा घेणार असा प्रश्न नागरिक उपस्थित करीत आहे. टेकडाताला परिसरात जाफराबाद, टेकडाताला, पुसुकपल्ली, मोकेल, नेमडा आदी मोठ्या गावांचा समावेश आहे. कंबालपेठापासून एक किलोमीटर अंतरावर असलेल्या अट्टीवागू नाल्याची उंची कमी असल्यानं पावसाळ्यात एखादी रुग्ण आजारी पडल्यास पुलावर पाणी वाहत असताना पूल ओलांडून जाणे धोकादायक होते. या ठिकाणी उंच पुलाची मागणी करण्यात यावे अशी मागणी नागरिकांतून केली जात आहे. Maharashtra TV twenty four साठी रवी बार सांगाडी, सिरोंचा तालुका.